पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेकडे तीनशे त्यांनी हा माझ्याकडे असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे हायवा ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कश का राहतो तू कशासाठी राहतो तो करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला फोटे नोटा सुद्धा परळी म्हणजे तिथे काय होणे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पीसीपीएटी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रचे ना भास्कर केंद्र का संत तू करा का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्र आहे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्ट्या तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओएसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर तर ईडी लावा लागेल बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मारल्यावर काय सोपा मानू शकत सचिन सानफ सचिन सानफ यांची ऑडिओ शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही सुरेश करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो, जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले असं हे टाकलं जे रुमाल काढते तेच येते बाकीच्या पोलिस व्यासत नाही ते बिगर ह्याचे ते आणि एवढे हुशार नसतील बहुतेक मोबाईल बाजेकून ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघडत ते तुम्ही कशाला सावाचाय आणि आता एल ला येऊन बसला एल सी बी सचिन सानपच चालवतो वाटत आणि बारकायला बारकायला लोकांवरती बोलायला हवं नका मोठमोठ्या आका बागा सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांची तक्रारी केले हे का राहणार काय हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग शॉप काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघावं मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काय गरज नाही तुम्ही सगळ्या छाच येतात मुख्यमंत्री येतात बीडमध्ये या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे काय स्पेशली <स्तिकल> तुम्ही बोलणार आहात का आणि एकत्र बीड ज्या पद्धतीने चालले थांबलं पाहिजे यासाठी काही कसं नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं मारायला लागलं का मग थांबा आमचे माणसं मारायचं थांबल्यावर थांबाल ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बरेच आरोपी पकडायचे आहेत बऱ्याच लोकांवरती मोके व्हायचेत वाळूवाले राहिलेत अजून राखेवाले हा आजही कोट्यवधी रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथले जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा ओके okay. okay. सचिन साना पण हे संत झालेत का भास्कर केंद्रे एखादा गड करा म्हणा तिथं बसा तुम्ही आम्ही येऊ दर्शनाला जनता चला